नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला मित्रांनो, पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, या संदर्भामध्ये चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आठवा वेतन आयोग संदर्भात शासनाचे स्पष्टीकरण. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? आठवा वेतन आयोग मध्ये पगार किती वाढणार? फिटमेंट फॅक्टरचे महत्त्व काय? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आठवा वेतन आयोग अंतर्गत आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र अद्याप हा वेतन आयोग लागू करण्याबाबत कोणतीही प्रक्रिया सुरू झालेली नाही. परंतु हा वेतन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकतो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर आहे. आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी. नोकरदारांच्या पगारात किती वाढ होणार? आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. त्याचा पगाराचा मोठा फायदा वाढ ही अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. या आयोगाअंतर्गत पगार वाढ एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पगारात यायला हवी. मात्र या प्रक्रियेला अजून वेळ लागण्याची शक्यता आहे. पगार कितीने वाढणार? How much salary increase? आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पगाराच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात चाळीस ते पन्नास टक्क्याची वाढ होऊ शकते. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी झाला तर कर्मचाऱ्याचा बेसिक सॅलरी हा सत्तावन्न हजार दोनशे रुपये होऊ शकतो. मीडिया रिपोर्टनुसार आठवा वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात सेहेचाळीस ते सत्तावन्न हजार रुपयाची वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर जेवढे वाढेल त्या प्रमाणात तुमचा पगार किती वाढणार हे ठरणार आहे. आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार आहे? समोर आली मोठी अपडेट. तर fitment factor, what is फिटमेंट फॅक्टर. फिटमेंट फॅक्टर चा पगाराच्या संदर्भामध्ये फिटमेंट फॅक्टरच्या आधारावर पगार वाढ ठरवली जाते. दर दहा वर्षांनी फिटमेंट फॅक्टर बदलला जातो. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न असेल तर कर्मचाऱ्यांच्या पगारात सात ते अठरा हजार रुपयापर्यंत वाढ होईल. पगारासोबतच कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यातही वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची लॉटरी लागणार आहे आणि आठव्या वेतन आयोगात मूळ पगार अठरा हजार नव्हे तर एकावन्न हजार चारशे होण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.